जुईनगर येथे त्यागमूर्ती माता रमाई यांची जयंती उत्साहात साजरी. The Buddhist Society of India आदर्श शाखा जुईनगरच्या वतीने शनिवारी दिनांक 7 फेब्रुवारी 2026 रोजी सायंकाळी 7 वाजता मुलगंध कुटी, बुद्ध विहार, चिंचोली तलाव, सेक्टर 25, जुईनगर, नवी मुंबई येथे आयोजित केलेल्या माता रमाई जयंती उत्सव या निमित्ताने प्रवचनाचे नियोजन केले होते. विषय: माता रमाईचे अष्टपैलू व्यक्तिमत्व. प्रवचनकार आद. अलकताई आढाव, केंद्रीय शिक्षक, मुंबई या होत्या. त्यांनी माता रमाईचे अष्टपैलू व्यक्तिमत्व मांडत असताना त्यांनी सांगितले की माता रमाईचा संयम, सहनशीलता, दुःख सहन करण्याची कुवत, संस्कार, शील, स्वाभिमान, हळवमन, मातृत्व, बंधुभाव, साधेपणा आणि बरेच काही रमाईचे सर्वगुणसंपन्न जीवन दर्शन घडवणाऱ्या सर्व घटना सांगितल्या. शाखेचे कोषाध्यक्ष सुधीर जगधनी यांनी प्रास्ताविक केले. शाखेचे सरचिटणीस बी. सी. सोनावले गुरुजी यांनी अनुमोदन दिले. सत्कामूर्ती बौद्धाचार्या श्रामणेरी दीपाताई दिलीप खरात यांचा पुष्पगुच्छ देऊन शाखेचे अध्यक्ष अलकताई आढाव यांनी सत्कार केला. त्याचप्रमाणे नूतन बौद्धाचार्य अशोक बनसोडे गुरुजी यांचाही पुष्पगुच्छ देऊन सन्मान सत्कार करण्यात आला. प्रबुद्ध सेवा संघ जुईनगर संघमित्रा महिला मंडळाच्या अध्यक्षा भोळेताई आणि त्यांचा ग्रुप, त्याचप्रमाणे कपिलवस्तू बुद्ध विहार सेक्टर 10 नेरूळ महिलांचा ग्रुप बहुसंख्येने उपस्थित होता. त्या सर्वांचा शाखेच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. सदर कार्यक्रम दिनांक 7 फेब्रुवारी 2026 रोजी बुलंदकुटी बुद्ध विहार, श्रीनगर येथे राष्ट्रमाता त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर यांचे जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. त्यावेळी भारतीय बौद्ध महासभा जुईनगर शाखा अध्यक्ष अलकताई आढाव, बौद्धाचार्य पोपट वाघमारे यांनी गीत गायनाच्या माध्यमातून समाज प्रबोधन केले. त्यावेळी सदर कार्यक्रमात उपस्थित पत्रकार बौद्धाचार्य कल्याणराव हनवते यांनी नुकतीच नवी मुंबई महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026 प्रभाग क्रमांक 23 नेरूळ, नवी मुंबई येथे नियोजनबद्ध आणि सक्षमपणे सामोरे जाऊन वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते आदरणीय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या पक्षाची निशाणी गॅस सिलेंडर घेऊन ही निवडणूक निर्भीड आणि सक्षमपणे लढवली, त्याबद्दल कल्याणराव हनवते यांचा यथोचित गौरव करण्यात आला. सदर कार्यक्रमात शाखेच्या पर्यटन उपाध्यक्षा मृणालिनीताई बागडे यांनी अल्पोपहाराचे वाटप केले. सरते शेवटी सरणंतय गाथा घेऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. त्याची काही क्षणचित्रे सरचिटणीस बी. सी. सोनाली गुरुजी यांनी प्रास्ताविक केले.